नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी रेसिपीमध्ये. तर आज बनवणार आहे केळीचे चिप्स. तसेही आलूचे चिप्स खाऊन खाऊन कंटाळा आलेलाच असतो सगळ्यांना, तर नवीन काहीतरी आणि टेस्टी केळीचे चिप्स करते वेळी सगळ्यात अवघड काम म्हणजे हे केळीचे साल काढणं. तर तेल तापत ठेवलेलं आहे. आपल्याला सगळेच केळी एकदम सोलून ठेवायचे नाहीत, एक एक केळी सोलून डायरेक्ट आपल्याला तेलावरती धरून चिप्स करायचे आहेत. ही साल काढायलाच खूप अवघड जात होतं, एकदम कच्ची केळी असल्यामुळे हे असं होतं, पण कच्चीच केळी लागते चिप्स बनवायला. केळीची साल काढून झाली. आता कढईवर डायरेक्टली अशी किसणी धरायची चिप्सची आणि वेफर्स बनवायचे. अगोदर मी गोल बनवून पाहिले पण ते मला काही आवडले नाही. नंतर पहिल्या याला मी गोलच बनवले आणि दुसऱ्या तिसऱ्या याला उभे चिप्स बनवले. तर केळीचे उभे चिप्स खूप छान दिसतात. केळीचे चिप्स करताना दुसरी एक छान आयडिया म्हणजे एकदम आपल्याला बाहेर विकतच्यासारखे जर चिप्स बनवायचे असले तर एका वाटीमध्ये हळद आणि मीठ घेऊन त्याचं पाणी करायचं आणि केळीचे चिप्स तळत आल्यानंतर त्याच्यामध्ये असे चमच्याने असे थोडे थोडे करून ते पाणी टाकून द्यायचं. म्हणजे थोडं थोडं पाणी टाकायचं. तर बघू शकता किती छान असे आपले चिप्स झाले. आणि ते मीठ आपण हळद मिठाचं पाणी टाकल्यामुळे अगदी टेस्ट छान येते. आणि वरतून आपण काळं मीठ टाकायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.